नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे ज्ञानेश्वर महाराजांचा. आधी abhng सांगते आणि त्याचा अर्थही सांगते. जरा जरासंधू मल्लमर्दन तो गजपित्रा हटाणू तो गे बाई, कुब्जकपान तो सुदाम्या अनुसंधान तो गे बाई, रखुमादेवी वरु तो कंस चा पुरमर्दन तो गे बाई. याचा अर्थ असा आहे, हे जीवरूपी सखी, जरासंधाला मल्लयुद्धातून मारणारा व हत्तीला नकरापासून वाचवणारा तोच आहे. कंस आणि चाणूर यांचे मर्दन करणारा तो रुक्मिणीचा पती आहे, असे माऊली म्हणतात. जीवरूपी सखी जरासंघ, जरासंघ हा जो दैत्य होता, म्हणजे राक्षस म्हणावा लागेल आपल्याला, तो मल्लयुद्धात कंसाबरोबर त्यानं मल्लयुद्ध खेळलं होतं आणि त्यावेळेस कंसानं हत्तीला जरासंधाचा वध करण्यासाठी पाठवला होता. पण जरासंध एवढा ताकदवान होता की त्यानं हत्तीला हत्तीला सुद्धा उचलण्याची शक्ती त्याच्याकडे होती. त्यावेळेस त्याला हत्तीला त्या नकरा म्हणजे त्या जरासंधापासून वाचवण्यासाठी जो त्याचं मर्दन केलं तोच म्हणजे हरी, म्हणजे हरीच म्हणजे विठ्ठल, असं रुक्मिणीचा पती आहे तो, असं माऊली म्हणतात. हत्ती हत्तीला वाचवणारा, त्यानं हत्तीला वाचवलं त्या जरासंधापासून, तेव्हा ज्यानं वाचवलं हत्तीला तोच म्हणजे विठ्ठल, तोच म्हणजे हरी. आणि कंस व चाणूर याचे मर्दन करणारा रुक्मिणीचा पती म्हणजेच कंसाचा पण वध हरीनं श्री कृष्णानं केला, म्हणजे श्रीहरीनं केला, आणि चाणूर याचाही वध श्रीकृष्णानं केला, म्हणजेच श्रीहरीनं केला, म्हणजेच विठ्ठलानं केला. असा म्हणजेच तो रुक्मिणीचा पती म्हणजेच विठ्ठल विठ्ठल असे माऊली म्हणतात. आपण आपण आपल्या आयुष्यात जरासंध हा एक चाणाक्ष राजा होता, त्यांना हुशार राजा होता. तसंच आपणही हुशार होण्यासाठी जरा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी जरासंधाची गोष्टही सांगते आणि जरासंध कोण होता हेही तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगेन. जरासंघ हा एक राजाही होता आणि तो मल्ल होता. त्याला युद्ध युद्ध करताना सगळेजण घाबरायचे. तर हत्ती त्यांना हत्तीला सुद्धा हत्तीला पण उचलण्याची ताकद त्याच्याकडे होती. म्हणून माऊली म्हणतात, नकरापासून म्हणजे नकर त्याच्यापासून वाचवण्याचा हत्तीला मल्लयुद्धातून वा मारणारा व हत्तीला नकरापासून वाचवणारा तोच आहे. म्हणजे हत्तीला सुद्धा त्यानंच वाचवलं आणि जरासंघाला मल्लयुद्धातून मारणारा, जरासंघ जरासंघ जो होता त्याला मल्लयुद्ध मल्लयुद्धात जेव्हा कंसानं सांगितलं की जो कोणी जरासंघाबरोबर युद्ध करेल त्याला युद्ध करेल तर त्याला त्या त्या त्यानं इनाम ठेवलं होतं. तर त्यावेळेस जरासंघा जरासंघाला तो जरासंघ तर ताकदवान आणि जरासंघा बरोबर ज्यानं युद्ध केलं तोच म्हणजे कृष्ण, तोच म्हणजे रुक्मिणीचा पती असं माऊली म्हणतात. कृष्णानं जरासंघाला ठार मारलं, जरासंघ जरासंघाचा वध केला आणि त्याच कृष्णानं कंसाचा आणि चाणूर याचे याचा सुद्धा त्यानं मर्दन केलं. असा रुक्मिणीचा पती म्हणजेच विठ्ठल लाचं गुणगान, त्याचं कौतुक ज्ञानेश्वर माऊलींनी केलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर असेच abhng आणि तुम्हाला अशाच काही माहित्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला abhng आणि असेच काही तुम्हाला माहीत नसलेले माहित्या तुम्हाला ऐकायला मिळतील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी जरासंधाची माहिती नक्की तुम्हाला सांगेन. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्ही नामस्कर नामस्मरण करत राहा पांडुरंगाचं आणि आपलं जीवन सार्थकी लावा. तर मी पण कायम नामस्मरण माझंही चालू असतं. कामात कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा, कामात असताना सुद्धा मी कामा काम करत करत सुद्धा मी नामस्मरण करतेच, पण तुम्ही सुद्धा हरिनाम घेत राहा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, पंढरीनाथ महाराज की जय.